नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आज सर्वत्र आमदार अपात्रतेबाबत चर्चा सुरू आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे याबाबत बोलताना म्हणाले, राहुल नार्वेकर हे कायद्याचे रक्षण करून निर्णय देतील. विधानसभा अध्यक्ष जेव्हा सीटवर असतात तेव्हा ते कायद्याला धरून काम करतात. विधानभवनाच्या बाहेर ते आमदार आहेत आणि आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातील कामं करणं, त्यांच्या मतदारसंघातील समस्या सोडवणं हे कारण प्राप्त आहे. त्यामुळे ते एकनाथ शिंदे यांना भेटले किंवा फडणवीस यांना भेटले हे रुटीन प्रक्रिया आहे. त्यामुळे या भेटीचा आणि निकालाचा काहीही संबंध नाही असं मला वाटतं, असं बावनकुळे यांनी म्हटले. पाहूयात.
निर्णय येणार आहे, तर कसं बघता तुम्ही या निर्णयाकडे?
राहुल नार्वेकरजी विधानसभेचे अध्यक्ष हे निकालामध्ये जे विधानमंडळाच्या नियम परंपरा आहे, कायदे आहेत, विधानमंडळामध्ये ज्या कायद्याने विधानमंडळ चालतं त्यानुसार कुठल्याही कायद्याला आळमोड न करता किंवा कायद्यांचं रक्षण करून माननीय नार्वेकरजी निकाल देतील असं मला वाटतं आहे. विधानसभा अध्यक्ष जेव्हा सीटवर असतात तेव्हा ते कायदेशीरपणे काम करतात, पण विधानमंडळाच्या बाहेर ते आमदार आहेत आणि आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातले कामं करणे, आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघाच्या समस्या सोडवणे हे क्रमप्राप्त आहे. आणि त्यामुळं ते एकनाथ शिंदेजीला भेटले किंवा देवेंद्रजीला भेटले ही रुटीन प्रक्रिया आहे. त्यामुळं या भेटण्याचा आणि निकालाचा काही संबंध येत नाही असं मला वाटतं.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.